नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सातपूर आनंदवली परिसरातील भावांजली नगर या ठिकाणी साकारलेल्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्राचं लोकार्पण सोहळा सोमवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडला. परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा महेश हिरे यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण करून फीत कापत केंद्राचं लोकार्पण करण्यात आलं. नाशिक शहरातील श्रद्धाळूंसाठी अध्यात्म साधना आणि सेवाभाव यांचं केंद्रस्थान ठरणाऱ्या श्री स्वामी समर्थ केंद्राच्या उभारणीस आमदार सीमा हिरे यांनी 40 लाख रुपयांचा विकास निधी मंजूर केला होता. 3 महिन्यांपूर्वी या केंद्राच्या विकास कामाचं भूमिपूजन गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते झालं. आता हे काम पूर्णत्वास गेल्यानं या केंद्राचं भव्य लोकार्पण करण्यात आलंय. ढोलताशांच्या गजरामध्ये आणि भाविकांच्या पुष्पवृष्टीत गुरुमाऊलींचं आगमन झालं. सेवेकरी भगिनींनी गुरुमाऊलींचं पाद्यपूजन केलं. त्यानंतर दीपप्रज्वलन, श्री स्वामी समर्थ प्रतिमेचं पूजन आणि नामफलक अनावरण या धार्मिक विधींनी सोहळा पार पडला. आमदार सीमा हिरे आणि भाजप नेते महेश हिरे यांनी गुरुमाऊलींचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. त्यानंतर गुरुमाऊलींनीही आमदार हिरे दाम्पत्याचा सन्मान केला. याप्रसंगी आमदार सीमा हिरे यांनी सांगितलं की नाशिक शहरात स्वामी समर्थ केंद्र श्रद्धा, सेवा आणि समाजहिताचं केंद्रस्थान बनावं यासाठी सिडको आणि सातपूर परिसरात अशी केंद्र बळकट करण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
तुळशीच्या लग्नाकरता महाकाली चौकामध्ये जायचं असल्यामुळे प्रत्येकाचा नामोल्लेख मी टाळते. सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व सेवेकरी बंधू आणि भगिनींनो, काही दिवसांपूर्वी आपण या परिसरात या भावांजली येथील स्वामी समर्थ केंद्राचं भूमिपूजन केलेलं होतं. आपण बघतो की या परिसरात मोठ्या संख्येने, थोडं शांतता ठेवली तर बरं होईल, मोठ्या संख्येने महिला, 2 मिनिटं, महिला भाविक, त्याचबरोबर सर्व या परिसरातील नागरिक इथे श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सेवा करण्याकरता येत असतात. आणि इथे पत्र्याचा डोम असल्यामुळे सर्व भाविकांची गैरसोय होत होती. त्यांना ज्या आध्यात्मिक सेवा असतात आपल्या केंद्राच्या माध्यमातून दिलेल्या त्या करता येत नव्हत्या. परंतु आता जवळपास 40 लाख निधी देऊन हे सभामंडप आज इथे उभं राहिलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं काम या बिल्डिंगचे कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर जयजी वाघ यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर बाजूला एक स्टोर रूम आणि पूर्ण या परिसराचं स्वरूप बदललेलं आहे. मग लेवलिंग असेल, इथे जे काय छोटी मोठी कामं होती ती सर्व अतिशय सुंदर इथे पार पडलेली आहे आणि त्यामुळे आज या केंद्राला वेगळं स्वरूप हे प्राप्त झालेलं आहे. आपण बघतो की आपल्या राज्यात, देशात आणि विदेशात श्री स्वामी समर्थ सेवा ही मोठ्या प्रमाणात केली जाते. प्रत्येक मनुष्य जन्म जो आहे त्या प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात, अडचणी असतात आणि त्या सोडवण्याचा मार्ग फक्त केवळ आणि केवळ श्री स्वामी समर्थ केंद्रातनं मिळत असतो. आज आत्तापर्यंत हजारो नव्हे करोडो असे सेवेकरी आहेत की ज्यांना या स्वामी सेवेचा खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे आणि या समस्यांमधून ते मुक्त झालेले आहेत. आणि त्यामुळे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे जे आपल्याला मार्गदर्शन करतात ते प्रत्येकाच्या आयुष्यात हे बदल घडवणारं असतं. आणि त्यामुळे खरं तर आपण बघतो की श्री स्वामी समर्थ मार्गाचा प्रचार आणि प्रसार हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यांचं एक मोठं स्वप्न आहे जो मी प्रत्येक वेळेस उल्लेख करते की रुग्णांची सेवा करणं आणि त्याकरता त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या हॉस्पिटलचं काम हे सुरू आहे. आपण प्रत्येकजण योगदान त्याकरता देत आहोत, परंतु पुढील काळात हे त्यांचं स्वप्न साकारण्यासाठी आपल्यालाही प्रत्येकाला मेहनत घेऊन हे हॉस्पिटल लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. आज खरं तर जास्त वेळ नाही आहे, मी पण त्यांचा वेळ घेणार नाही. अतिशय सुंदर असा विवाह सोहळा, तुळशी विवाह सोहळा हा पार पडणार आहे. त्यामुळे जास्त वेळ न घेता एवढ्या धावपळीत, एवढ्या घाई गडबडीत आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हे इथे येऊन त्यांनी आपल्या या केंद्राचं उद्घाटन केलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते, धन्यवाद देते. तुमचे आशीर्वाद आमच्या सगळ्यांवर असेच आमच्या पाठीशी खंबीरपणे असू द्या एवढीच विनंती करते आणि दिवाळीच्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आत्ताच औक्षण करताना त्यांनी उल्लेख केला की आज भाऊबीज झालेली, त्यामुळे तुमचे प्रतिनिधी म्हणून मी औक्षण केले, तुम्ही सगळ्याजणी त्यामध्ये आहात, तुम्ही पण देखील या औक्षणाच्या सहभागी आहात. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा आभार मानते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
या कार्यक्रमाला भाजप नेते महेश हिरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, पाटील काका, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, हेमलता कांडेकर, डॉक्टर वर्षा भालेराव, नयना गांगुर्डे, राधा बेंडकुळे, सविता गायकर, नायडूताई, रश्मी हिरे, मंगला खोटरे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, अशोक जाधव, दिनकर कांडेकर, रवींद्र जोशी, सांगळे आप्पा, गौरव बोडके, निलेश जोशी, माणिक गायकर, प्रेम पाटील, भगवान काकड, भारत गांगुर्डे, सागर वैष्णव, सागर बाळा जारे, शरद काळे, बजरंग शिंदे, दशरथ लोखंडे मान्यवर उपस्थित होते. भावांजली नगर आनंदवली परिसरातील सेवेकरी महिला आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून गुरुमाऊलींच्या दर्शनाचा यावेळेस लाभ घेतला आणि जय जय स्वामी समर्थच्या घोषणांनी परिसर यावेळेस भक्तिभावानं दुमदुमून गेला होता. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.